तर नमस्कार मंडळी, सगळ्यांना सुप्रभात. सकाळचे नऊ वाजले. तर एकच दिवस उरलो सुट्टीचो, उद्यापासून काम आणि परत मुंबईत जाऊची वेळ. तर एक छोटीशी आठवण जुन्या काळची सांगते मी. त्यावेळची सकाळ म्हणजे मोकळी हवा आणि न्हाणीत मात्र इल्यावर मशेरी लावायची. म्हणजे त्यावेळी जुनी लोक काय करत, कोळशाची मशेरी लावत. म्हणजे कोळसे न्हाणीतले करून ते सुक म्हणजे विझवून कोळसे करून त्याची मशेरी लावत. किंवा ते नसला तर ह्या मडक्यातले जे दिसता, त्या मडक्यात जी काळी करा येतं ना, ती काळी करा
घस म्हणतात ते.
घस घस म्हणतात, घस काय म्हणतात, घस. तर ही घस दातांका लावत. आणि सांगायची गोष्ट म्हणजे म्हणजे काय माहिती आहे, त्यावेळी या सगळ्या गोष्टींचा वापर व्हायचो आणि जुनो माणूस ह्यो फिट अँड फाईन असायचो,
तेव्हाचे दात पण मजबूत राहू.
आणि त्यामुळे तेव्हाचे दात सुद्धा मजबूत असायचे. एक छोटीशी गोष्ट मी सांगू मी सांगूचा प्रयत्न केला. आणि दुसरी गोष्ट, ही जी रका दिसता ना, रका, ही रका या ही नुसती रका नाही, जसं की आपण शाळेत तर माहितीच असेल आपल्या की खतासाठी म्हणून वापरतात, पण या रकेचे बरेच उपयोग आहेत. म्हणजेच की मे महिन्यात बावडीत बरेच म्हणजे बावडी खराब होता, पालो पाचोळ पडता, त्यावेळी बावडी उसपल्यानंतर स्वच्छ केल्यानंतर त्याच्यात ही कोकणात किंवा इतर ठिकाणी सुद्धा आपण रका टाकतो, जेणेकरून बावडीचं पाणी शुद्ध होतं. ते पण संध्याकाळच्या वेळी करतो केल्यानंतर, उपसल्यानंतर बावडी. आणि दुसरी गोष्ट, त्या रकेत एवढी ताकद आहे ना, तुमचे शंभर नीम साबण शंभर जे काय असतील ते फेल पडतील, कारण या रकेमुळे भांडी सुद्धा चकचकीत होतात मंडळी. सो ही छोटीशी गोष्ट सांगूचा प्रयत्न कधीपासून करत होते मी, तो आज मी सांगितलंय. होप व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं असेल तर तुम्ही सांगा. व्हिडिओ नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम द्या. भेटाय पुढच्या व्हिडिओत. Bye bye.